Ashwin Kumar Supra हाच तो व्यक्ती ज्याने मुंबई पोलिसांना फिरोज बनवून कॉल केलं. मुंबई ट्रॅफिक पोलिसांच्या व्हॉट्सअप क्रमांकावर चौदा पाकिस्तानी दहशतवादी मुंबईत घुसले आहेत आणि चारशे किलो आर डी एक्स उडवून एक कोटी लोकांना ठार मारणार आहेत, असा खोटा संदेश पाठवण्यात आला होता. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत मुंबई पोलिसांनी चोवीस तासात आरोपीला गजाआड केला आहे. अटक झालेल्या व्यक्तीचं नाव आहे Ashwin Kumar Supra, वय पन्नास, जो नोएडामध्ये गेले पाच वर्ष राहत होता. तो मूळचा बिहारचा आहे. पोलीस तपासात समोर आलं की अश्विन कुमार सुप्राचं त्याच्या मित्र फिरोज याच्याशी पैसेवरून मोठा वाद झाला होता आणि याच रागातून फिरोजचं नाव वापरून आणि स्वतःला मुस्लिम असल्याचं भासवून मुंबई पोलिसाला दहशतवादी धमकीचा बनावट संदेश त्याने पाठवला. या संदेशामुळे मुंबई पोलिसांनी तत्काळ शहरात हाय अलर्ट जारी केला होता. विशेष गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशी ही धमकी आल्याने पोलिसांनी सुरक्षेची कडेकोट व्यवस्था केली होती. Ashwin Kumar Supra याच्याकडनं मुंबई पोलिसांनी सात मोबाईल फोन, तीन सिम कार्ड्स, मेमरी कार्ड्स व इतर डिजिटल साहित्य जप्त केले आहे. आता आरोपीला मुंबईत आणून पुढील चौकशी सुरू करण्यात आली आहे.